नमस्कार मित्रांनो, मी आर चांदे आणि आपण पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आपल्या शाळेतील काही विद्यार्थी किंवा एखादा विद्यार्थी Tc घेऊन इतर शाळेत शिकण्याकरता गेला तर अशा विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये कसे टाकायचे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज आपण इथे पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून की आपल्याला हा विद्यार्थी जो Tc घेऊन गेलेला विद्यार्थी आहे तो ड्रॉपबॉक्समध्ये कसा टाकायचा हे लवकर समजेल आणि आपल्याला करता येईल. आपण जर स्किप करून पाहिलं तर काय होईल की मधातल्या काही प्रोसेस सुटेल आणि मग आपल्याला समजले नाही असे होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Tc घेऊन गेलेल्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं हे मोबाईलवरच शिका. आमच्या सर्व ॲक्टिव्हिटी ह्या मोबाईलवर असते, कारण की लॅपटॉप कसा आहे, लॅपटॉप प्रत्येकाला चालवता येत नाही, लॅपटॉपची सुविधा राहत नाही. त्यामुळे आपल्याला घरच्या घरी मोबाईलवर कशाप्रकारे या गोष्टी करता येईल याकरता आमचे जे व्हिडिओ असतात. आता बघा, ही प्रक्रिया आपल्याला कसं प्रत्यक्ष मोबाईलवर कशी करायची हे इथे पाहणार आहे. पहा, तुम्ही जर Tc घेऊन गेलेला विद्यार्थी जर ड्रॉपबॉक्समध्ये टाकला नाही तर जर तो विद्यार्थी ज्या शाळेमध्ये गेलेला आहे त्या शाळेला तो इम्पोर्ट करताना त्रास होईल, इम्पोर्टच करता येणार नाही तो, कारण की तो ड्रॉपबॉक्समध्ये उपलब्ध राहणार नाही. आणि जे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये उपलब्ध आहे तेच विद्यार्थी आपल्याला म्हणजे संबंधित शाळेत गेला इम्पोर्ट करता येईल. तर याकरता आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर बघा, इथे गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं सर्च बॉक्समध्ये UDISE plus असं टाकायचं आहे. बघा, UDISE plus टाकल्यानंतर अशा प्रकारची साईट ओपन झाली आणि अशा प्रकारची इथे साईट ओपन झाली. बघा, आता इथे बघा, लॉगिंग विथ ऑल मॉड्यूलवर क्लिक केलं मी आणि इथे तुम्हाला सिलेक्ट स्टेटवर क्लिक करायचं आहे आणि इथे स्टेट निवडून तुम्हाला काय करायचं आहे, गोवर क्लिक करायचं आहे. आता अशा प्रकारे इथे स्क्रीन येईल. आता आपल्याला काय करायचं आहे, स्टुडंट मॉड्यूलवर काम करायचं आहे. तिथे आपल्याला स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करायचं आहे. स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे स्क्रीन येईल. 2025-26 यावर क्लिक करायचं आहे आणि इथे हे जी पॉपअप विंडो ओपन झाली त्याला आपल्याला काय करायचं आहे, क्लोज करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्यासमोर आता काय झालं आहे, मेन स्क्रीन ओपन झालेली आहे तुमच्या UDISE पोर्टलची, स्टुडंट लॉगिनची. आता बघा, इथे तुम्हाला झूम करतो थोडंसं. इथे उजव्या हातावर बघा, इथे विविध तुम्हाला काय दिसतात, इथे पर्याय दिसतात. त्या पर्यायामध्ये आपल्याला स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन, बघा स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन यावर क्लिक करायचं आहे. बघा आता या स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशनवर क्लिक केल्यानंतर transfer certificate module mark drop out यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला इथे अशा प्रकारचं इथे स्क्रीन ओपन होईल. बघा आता इथे अशा प्रकारची स्क्रीन ओपन झाली आहे. आता इथे काय करायचं, आपल्याला स्टुडंट पेन नंबर टाकायचा आहे. बघा इथे आता ह्या स्टुडंट पेन नंबर कुठे भेटेल तुम्हाला, ॲक्टिव्ह स्टुडंटमध्ये जायचं, ऑल स्टुडंट तिथे पाहायचे आणि त्यामध्ये आपल्याला पेन नंबर काय करायचा, कॉपी करायचा आहे. जर तुम्ही पेन नंबर कॉपी करत नसाल तर तुम्हाला एका बुकवर म्हणजे कागदावर तो पेन नंबर काय करावा लागेल, आपल्याला लिहायला लागेल. आणि पेन नंबर लिहिल्यानंतर तुम्हाला इथे काय करावं लागतं आहे, स्टुडंट पेन नंबर इथे टाकायला लागेल. बघा स्टुडंट पेन दिसते, गोवर क्लिक करावं लागेल. आता इथे गोवर क्लिक केल्यानंतर बघा आता इथे मी काही प्रक्रिया करतो. इथे बघा आता इथे आपण विद्यार्थ्याची इथे माहिती टाकली आहे, स्टुडंट पेन नंबर टाकला आहे, गोवर क्लिक केलं आणि गोवर क्लिक केल्यानंतर इथे बघा स्टुडंट जे माहिती आहे विद्यार्थ्याची ते सर्व प्रकारची इथे माहिती येईल. आणि इथे बघा आपल्याला सर्वात खाली आहे बघा left school already with TC, यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. बघा इथे left school with already TC यावर क्लिक करायचं आहे. आणि आता समोरचं आपल्याला काय येईल, आर you sure, म्हणजे इथे तुम्हाला खात्री आहे का की हा विद्यार्थी TC घेऊन गेला आहे का, अशा प्रकारे इथं आला आहे, तर तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. इथे कन्फर्म करायचं आहे आणि कन्फर्म केल्यानंतर बघा समोरचं इथे ओपन होईल student left with TC student details, या school record, school admission register, PEN number दिला आहे, स्कूल म्हणजे इथे विद्यार्थ्याचं नाव दिलं आहे, वर्ग दिलेला आहे, सेक्शन दिलेला आहे, लेफ्ट स्कूल विथ TC. आता सिलेक्ट रिझन यावर क्लिक करायचं आहे. इथे रिझन निवडायचं आपल्याला. हां, इथे आपल्याला काय करायचं आहे, रिझन टाकायचं आहे इथे आपल्याला. आणि इथे स्कूल डेट म्हणजे ते कधी शाळा सोडली त्याला तारीख टाकायची आहे आणि इथे कॅप्चा टाकायचा आहे आपल्याला. आता इथे स्कूल रिजनमध्ये तुम्ही लेफ्ट स्कूल विथ TC हे आपल्याला कारण इथे टाकणारच आहे आणि रिमार्क टाकायचा आहे. इथे रिमार्क आपल्याला left school with TC टाका आणि मग सबमिट आपल्या बघा, इथे आता आपण काय केलं, इथे सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर सुद्धा इथे मेसेज आला, "Are you sure you want to TC with student?" बघा, आता म्हणजे तुम्हाला खात्री आहे का ह्या विद्यार्थी TC घेऊन गेलेला आहे? बघा, "Are you sure you want to TC with student?" इथे आपल्याला कन्फर्म करायचं आहे आणि कन्फर्म केल्यानंतर बघा, "Student has successfully left the school with a transfer certificate TC and move to drop box." इथे ओकेवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथे विद्यार्थ्याला ड्रॉप बॉक्समध्ये टाकता येईल. आता बघा, ड्रॉप बॉक्समध्ये टाकण्याचे विविध असे पर्याय इथे तुम्हाला काय होईल दिसतील. ड्रॉपमध्ये विद्यार्थ्याला टाकण्याचे विविध असे पर्याय दिसतील. एखादी विद्यार्थी तुमच्या शाळेमध्ये सतत गैरहजर असेल, त्यालासुद्धा तुम्ही ड्रॉप बॉक्समध्ये टाकू शकता. एखाद्या विद्यार्थ्यांचं काही समजा मयत वगैरे झाली असेल, त्याला तुम्ही ड्रॉप बॉक्समध्ये टाकू शकता. असे ड्रॉप बॉक्सचे विविध असे तुम्हाला इथे रिझन आहेत आणि अशा रिझन देऊन तुम्हाला विद्यार्थ्याला ड्रॉप बॉक्समध्ये आपल्याला टाकता येते. पण जास्त करून आपल्याला TC घेऊन गेलेले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये जास्त असतात. अशा विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचे असते. त्याकरता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. धन्यवाद.